जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे सव्वीस जानेवारीला मोहो पनवेल तसेच सावली देसाईला बिनजोड शर्यतीचे अड्डे पार पडणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला देखील प्रश्न पडला असेलच की आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर तसेच आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार? तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर तसेच मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका मथुर तसेच आपल्या सर्वांचा लाडका बकासूर उद्या नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहेत याच्याकडे. तर मित्रांनो, उद्या म्हणजे सव्वीस जानेवारीला मोहो पनवेलला बिनजोड शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मोहो पनवेल बिनजोड शर्यतीच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर सावली देसाईला एक जुने पारंपरिक बिनजोड शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या सावली देसाई मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.